नेपाळमध्ये हिंसाचार वाढलेला आहे. अनेक मंत्री पळून गेलेले आहेत. जे हिंसक आंदोलक आहेत, ज्यांनी नेपाळच्या संसदेला आग लाग लावलेली आहे. ओली जे प्राईम मिनिस्टर होते नेपाळचे, त्यांच्या घराला आग लावलेली आहे आणि असं म्हटलं जातं की आता ओली पळून जाऊन दुबईमध्ये शरणागती प्राप्त करणार आहे. हे सगळं का घडलं? तर याचं मुख्य कारण असं आहे की नेपाळमध्ये राज्यकारभार हा ठीक नाही. नेपाळमध्ये हिंस नेपाळमध्ये महागाई वाढलेली आहे. नेपाळची अर्थव्यवस्था अत्यंत खराब आहे. इथले जे राजकीय नेते आणि सरकार आहे हे अत्यंत भ्रष्ट आहे. आपल्याला जर आठवत असेल की मागच्याच आठवड्यामध्ये ओली जे आता पळून गेलेले आहेत हे चीनमध्ये होते आणि चीनची जी स सर्वात प्रचंड अशी मोठी मिलिटरी निवड मिलिटरी परेड होती त्याच्यात त्यांनी भाग घेतला होता आणि त्याच वेळेला ते आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पण भेटले होते आणि त्यावेळेला त्यांनी भारताशी काय बोलावं तर त्यांनी लिपुलेखला म्हणून जागा आहे तो प्रश्न त्यांनी मोदींच्या समोर ठेवला होता. लक्षात असावं की नेपाळची अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणावरती भारताशी निगडीत आहे, कारण नेपाळला दोनच मोठे शेजारी आहेत, एक तर आहे भारत आणि दुसरा आहे चीन. चीनच्या बाजूला तिबेट असल्यामुळे तिकडे काही त्यांना काही फारसं करता येत नाही. परंतु हे जे राजकीय नेते आहेत हे चीनच्या एवढे आहारी गेलेले आहेत की ते नेपाळचं जे जे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट आहे, म्हणजे जो ट्रेड आहे तो चीनी बंदरातनं करायला मागतात, जे तिथून पाच सहा हजार किलोमीटर दूर आहेत की आणि त्याच्या तुलनेमध्ये भारताची बंदरं कलकत्ता किंवा विशाखापट्टणम ही पाचशे सहाशे किलोमीटरच्या वरती आहेत. म्हणजे या सगळ्या राजकारणी लोकांचं लक्ष हे राज्यकारभार चांगला करायच्या ऐवजी रोटी कपडा मकानची लढाई जिंक जिंकायची, अर्थव्यवस्था ठीक करायची, लोकांना नोकऱ्या निर्माण करायच्या याच्यावर लक्ष ठेवण्या ठेवण्याच्या शिवाय यांचं सगळं लक्ष चीनला खुश करण्यामध्ये वाया जात होतं. तर त्याच्यामुळे हे हिंसक आंदोलनं झाली आणि ज्यावेळेला त्यांनी सोशल मीडिया बंद केली तर सोशल मीडिया एक अशी जागा आहे की ज्याच्यामुळे युवकांना आपले विचार मांडायला जागा मिळते. तर त्याच्यामुळे महा त्याच्यामुळे युवकांचा राग हा अजून जास्त वाढला आणि हिंसाचार हा अजून जास्त वाढला. आता पुढे व्हायला काय पाहिजे तर आपण म्हणजे नेपाळमध्ये एक सर्वसमावेशक असं सरकार निर्माण व्हायला पाहिजे. नेपाळी काँग्रेस आहेत, इतर तिथे माओइस्ट पक्ष वगैरे आहेत, त्यांची मदत घेऊन नेपाळचं जे सैन्य आहे, जे तिथलं एक अतिशय मोठी संस्था आहे, त्यांनी मदत करायला पाहिजे. नेपाळचे जे राजे आहेत, राजा महेंद्र यांची मदत घेऊन एक सर्वसमावेशक सरकार यायला पाहिजे, ज्यांचं सर्वात पहिलं काम असायला पाहिजे नेपाळमधला हिंसाचार थांबवावा, त्याच्यानंतर तिथे राज्यकारभार नीट करावा, आर्थिक परिस्थिती नीट करावी, ज्याच्यामुळे लोकांना रोजगार मिळेल. आणि याकरता जसा हा गोंधळ इकडे सुरू आहे असाच गोंधळ जर्मनीमध्ये, गोंधळ युरोपच्या फ्रान्समध्ये सुरू आहे. फ्रान्सचे पाच प्राईम मिनिस्टर आतापर्यंत बदली झालेले आहेत. जपानच्या जे प प पंतप्रधान आहेत त्यांनी राजीनामा दिलेला आहे. अमेरिकेमध्ये प्रचंड मोठा गोंधळ आहे. तर अशा परिस्थितीमध्ये भारत एक असा देश आहे की जिथे अर्थव्यवस्था वेगाने जाते आहे, जिथे राज्यकारभार ठीक चाललेला आहे, जिथे जिथे लोकांना जे पाहिजे ते करायला मिळतं आहे. तर मला वाटतं या सगळ्या देशांनी भारताकडून शिकायला पाहिजे की राज्यकारभार कसा करायचा, अर्थव्यवस्था नीट कशी करायची, रोजगार निर्मिती कशी करायची. आणि जर आपण लोकांच्या ज्या गरजा असतात रोटी कपडा मकानच्या, जर त्या पूर्ण केल्या नाही तर समाज हा काहीतरी कारण काढून उठेल आणि तुमच्या विरोधात जाईल आणि सरकारला ब सरकारची बदली करण्याचा प्रयत्न करेल. तर हे म्हणून रो लोकांची जी गरज आहे ती आपण सर्वात पहिले मीट व्हायला पाहिजे आणि हा धडा या सगळ्या अशांत देशांनी भारतापासून शिकायला पाहिजे.